बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये फेसबुक पोस्टवरून ठाकरे गट आणि सेवा जनशक्तीच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झालाय. कार्यकर्त्यांमधला वाद सोडवण्यासाठी पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज देखील झाला. फेसबुक पोस्टवरून दोन्ही गटात वाद आणि धक्काबुक्की झालेली आहे. तर फेसबुक पोस्टवरून ठाकरे गट सेवा जनशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झालाय. नांदेडमधली ही घटना. सेवा जनशक्ती पक्षाचे कंधार लोहा विजन या फेसबुक आयडीवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली होती. दरम्यान या पोस्टवरून ठाकरे गट आणि जनशक्तीचे कार्यकर्ते भिडले. पोस्टवरून सेवा जनशक्तीचे अध्यक्ष मनोहर धोंडे आणि ठाकरे गटाच्या एकनाथ पवारांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. यानंतर सेवा जनशक्तीचे मनोहर धोंडे एकनाथ पवारांना जाब विचारण्यासाठी गेले. मनोहर धोंडे कार्यालयात गेले तेव्हा ठाकरे गटाची बैठक सुरू होती. मनोहर धोंडेंचे कार्यकर्ते बैठकीत घुसल्यानं दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले. दरम्यान या वादानंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत हा वाद सोडवलेला आहे.